गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर गावात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार तात्पुरत्या स्वरूपात फलक लावून उभारण्यात आले होते. त्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी फलक काढण्याची विनवणी केली. तथापि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांनी दाद न दिल्याने तणाव निर्माण झाला. फलक कायम राखण्यासाठी सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्याभोवती कडे करून होते. सायंकाळ नंतरही समता सैनिक दलांच्या महिलांनी त्या ठिकाणी आपला ठिय्या कायम ठेवला होता. पांढरी खानमपूर गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटचे प्रवेशद्वार तयार करून त्याचे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार असे नामकरण करण्याचा ठराव ग्रामसभेने 2020ला घेतला होता. परंतु 3 वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा प्रवेशद्वार होऊ शकले नाही. यालाच गावातील काही लोकांचा विरोध होता. यावर्षी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यावर पुन्हा ठराव घेण्यात आला. तथापि वेळोवेळी ठरावात वेळ जात असल्याचे पाहून आंबेडकरी अनुयायांनी एका रात्री लोखंडी फ्रेमवर फलक चढून प्रवेशद्वार तयार करत ते मुख्य गावाच्या रस्त्यावर लावले. त्यावर गावकऱ्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी ते प्रवेशद्वार काढण्याची विनंती केली, परंतु गावकरी प्रवेशद्वारावर न काढण्यावरून ठाम होते. दरम्यान 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30 वाजता दंगलविरोधी पथकासह अंजनगाव सुर्जी, रहिमापूर, पथरोड येथील पोलिसांचा ताफा पांढरी खानापूर येथे दाखल झाला. यावेळी ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंदही या ठिकाणी दाखल झाले होते. तहसीलदार पुष्पा सोळंके, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी भगत, ठाणेदार प्रकाश अहिरे, पांढरीचे ग्रामसचिव सुधीर येऊल प्रामुख्याने या गावात उपस्थित होते. जयेंद्र गाडगे, अध्ययन समाचार लाईव्ह, अंजनगाव सुर्जी.
ग्रामपंचायतच्या माणसाला काढायला लावा.
ग्रामपंचायतीचे जेवढे सदस्य आहेत ते काढा.
हा, ग्रामपंचायतचे सदस्य जेवढे असतील तेच काढतील. हा. हा. पहिले आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या. हा. लागलं तर गेट काढा तुम्ही, आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या.
2 मिनिटं हो, 1 मिनिट थांबा, साहेबांची प्रतिक्रिया घेऊ द्या. प्रतिक्रिया देत नाही मी.
अरे, प्रतिक्रिया द्या साहेब, तुम्ही असं कसं देत नाही? नाही, नाही. तुम्हाला नाही, नाही. तुम्हाला आज ऑर्डर कोण दिली साहेब?
तुम्हाला ऑर्डर कोण दिली?
आम्हाला एवढा अधिकार नाही आहे.
आम्हाला
ऑर्डर कोण दिली साहेब आपल्याला?
नाही, नाही,
नाही, ऑर्डर ऑर्डर
ऑर्डर कोण दिली साहेब आपल्याला? गेट काढण्याची ऑर्डर तुम्हाला शांतता सुव्यवस्थेसाठी असते ना साहेब?
सचिव साहेब, सदस्याला आवाज द्या, सदस्याले. म्हणायचा माणूस काढले बाहेरला.
ह्याच्यानंतर शांतता सुव्यवस्था भंग होईल साहेब.
हा, बाहेरला माणूस पाहिजे नाही.
माझं म्हणणं हेच आहे, ज्या गोष्टी शांततेने होत आहे त्या शांततेने होऊ द्या. आम्हाला विरोध करायचा नाही, आम्हाला भांडण करायचं नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं इथं वादिवाद करायचं नाही आहे. प्रत्येक गोष्ट शांततेनं, सहमतानं, सगळ्याच्या अधीन करायचं आहे. मग मी एवढंच बोलते दादा.
ओके.